पेट्रोल घालून थकलात? आता चला इलेक्ट्रिक बाईक घेऊया. सिद्धिविनायक ऑटोमोबाईल्स घेऊन येत आहे इलेक्ट्रिक बाईक उमदी शहरात. प्रोप्रायटर मल्लू साबणी, मोबाईल क्रमांक 9420792341. आमचा पत्ता MV high school शेजारी, डॉक्टर हत्तळी यांच्या हॉस्पिटल समोर.
शोरूम बाईक इलेक्ट्रिकमध्ये NK कंपनीची गाडी आपल्या आपल्या उमदी गावात प्रथमच नवीन चालू केलेलं आहे. 45,000पासून 70,000पर्यंत आपल्याकडे गाडी अवेलेबल सध्या आहे. सिद्धिविनायक इलेक्ट्रिक बाईक शोरूम, उमदी.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील बालगाव येथे अय्यप्पा स्वामी यात्रा संपन्न. बालगाव, तालुका जत येथे स्वामी अय्यप्पा यांचे यात्रा महोत्सव अति मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी गावातील विविध धर्मातील 58 लोकांनी अय्यप्पा स्वामींचे माळ व वेशभूषा प्रदान करून 48 दिवस घरदार त्याग करून स्वामींचे व्रत पूर्ण केले. कार्यक्रमादिवशी स्वामींच्या फोटोला अभिषेक घालून गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर अग्निप्रवेश कार्यक्रम झाला. त्याचबरोबर 30 किलो उकळत्या तेलात दोन्ही हात घालून स्वामींचा जय जयकार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कर्नाटकातील लिंगसूर, सारवाड, हारुगेरी, विजयपूर, चडचण ते व तेलगाव या ठिकाणाहून महास्वामीजी आले होते. तर महाराष्ट्रातील जाडरबोबलाद, सोन्याळ, उटगी आदी गावातील स्वामी आले होते. कार्यक्रम झाल्यावर महाप्रसाद करण्यात आला. हा कार्यक्रम पाहण्यासाठी बालगाव, हळ्ळी, उमदी, करजगी, बोरगी, बेळंडगी आदी गावातून मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
ಶರಣಂ ಗಣೇಶ, ಶರಣಂ ಗಣೇಶ, ಶರಣಂ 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 ಗಣೇಶ.